नमस्कार मंडळी, आज आपण पनीरची भाजी बनवत आहोत. त्यासाठी इथे मी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडून आलं की त्यामध्ये दोन मोठे कांदे चॉपरमध्ये बारीक करून घेतले ते टाकायचे आणि कांदा छान मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्हाला जर कांदा लवकर परतून यावा असं वाटलं तर त्यामध्ये तुम्ही एक दोन चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे जेणेकरून कांदा लवकर परतून होतो. तर आता कांदा छान नरम झाला आहे, ट्रान्सलुसेंट झाला आहे, त्यामध्ये थोडी दालचिनीचा तुकडा टाकायचा, एक दोन तेजपत्त्याची पानं टाकायची, तसंच थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि परतवून घ्यायचं एक अर्धा मिनिटसाठी. आता यामध्ये आपण लसूण आणि अद्रक ठेचून घेतलेलं आहे, क्रश केलेले ते टाकायचं. तुम्ही इथे पेस्टसुद्धा वापरू शकतात लसूण अद्रकची. इथे आता कांदा सोबतच लसूण आणि अद्रकसुद्धा परतवून घ्यायचं एक मिनिटभर, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. तसंच इथे कढीपत्ता टाकलेला आहे, कढीपत्ता तुम्ही स्किपही करू शकता. आता व्यवस्थित छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकायचे, ते पण मी चॉपरमध्येच बारीक करून घेतलेले आहेत. टोमॅटोसुद्धा पूर्णपणे असा गळून जाईल, म्हणजे पूर्ण नरम शिजेल इथपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. त्यावरती तुम्ही ताट झाकू शकता. ताट झाकल्याने वाफेमुळे लवकर हा मसाला व्यवस्थित मिळून येईल आणि व्यवस्थित शिजेलसुद्धा. तुम्ही पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजून यावा आणि जास्त कोरडं पडू नये किंवा खाली मसाला चटकू नये कढईला, त्यासाठी मी इथे थोडं गरम पाणी यामध्ये टाकून परत एक पाच मिनिटासाठी झाकण लावून शिजवून घेणार आहे. आणि नंतर चमच्याने मॅश करून घेणार किंवा पावभाजी मॅशरने सुद्धा तुम्ही हा सर्व मसाला मॅश करून घेऊ शकता. हा बेसिक मसाला कांदा, टोमॅटो आणि लसूण अद्रक व्यवस्थित शिजून आलेला आहे. त्यामध्ये आपण आता हळद टाकायची आहे. तर इथे अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे, दोन टीस्पून लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटपणानुसार वापरू शकता. तसंच इथे एक टीस्पून गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा टीस्पून आपण इथे चिकन मसाला टाकणार आहे. तर असं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाले आणि त्याचा तिखटपणा ॲडजस्ट करू शकता. तुमच्याकडे जर पनीर मसाला असेल तर तो तुम्ही ॲड करू शकता. आता मसालेसुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचे, एक मिनिटभर झाकण लावून व्यवस्थित व्यवस्थित मसाला शिजू द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान आता त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा एक दहा मिनिटासाठी मंद गॅसवरती भाजी उकळून घ्यायची आहे.
भाजीला बाइंडिंग येण्यासाठी मी ते थोडं बेसन आहे ना, एक टेबलस्पून बेसन थोडं कढईमध्ये भाजून घेणार आहे आणि ते भाजीमध्ये ॲड करणार आहे. तुमच्याकडे काजू वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही बारीक करून ॲड करू शकतात बेसनच्या ऐवजी. भाजी पुन्हा ढवळून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि एक पाच एक पाच मिनटासाठी पुन्हा उकळू द्यायची आहे मंद गॅसवरती. आणि एका साईडला आपण तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपण पनीरचे पीसेस आहेत ना तळून घ्यायचे आहे. तर टेम्परेचर तेलाचं हाय ठेवायचं आणि पनीर पटकन असं त्यामध्ये तळून घ्यायचं आहे, म्हणजे ते रबरसारखं होत नाही, सॉफ्ट राहतं. आणि या भाजीमध्ये आपल्याला किती भाजीची क्वांटिटी हवी त्यानुसार मीठ टाकून आपण त्यामध्ये भाजी पुन्हा मिक्स करून घ्यायची आणि पनीर तळून टाकायचं. तसंच इथे मेथी आहे ना, मी जी कसुरी मेथी असते ती तव्यावरती थोडी रोस्ट करून घेतली आणि हाताने कुस्करून त्यामध्ये टाकली, त्याच्याने चव अजून वाढते. तसंच हिरवी कोथिंबीर छान अशी बारीक चिरून घेतली आणि तीसुद्धा आपण टाकायची आहे भाजीमध्ये आणि भाजी पुन्हा ढवळून घ्यायची. प तळलेलं पनीर टाकायचं, एक दोन मिनिट फक्त गॅस चालू ठेवायचं, भाजी उकळून घ्यायची आणि गरमागरम पुरीबरोबर पराठ्याबरोबर तुम्ही भाजी सर्व करू शकता. मी याचा फोटो काढायचा राहिला डिशमध्ये काढल्यानंतर, तर मी असंच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली आता नक्की कमेंट करा आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा. ॲक्च्युली ही रेसिपी क का केली तर माझं मिक्सर थोडं खराब झालेलं आहे, त्यामुळे फक्त मी ते कांदा टोमॅटो चॉपरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि अशी पनीरची ग्रेव्ही बनवलेली आहे. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.